पुन्हा एकदा नमस्कार. माझी ओळख करून देतो. माझं नाव दीपक सुरेश पाटील, मूळचा आहे गडहिंग्लज भागातील, आता सध्या राहतो इचलकरंजीमध्ये. या बिझनेसमध्ये यायच्या अगोदर सेम तुमच्यासारख्या चेअरमध्ये बसलो होतो आणि चेअरमध्ये बसल्यानंतर काय कळलं आणि काय कळून बाहेर गेलो, हा बिझनेस प्लॅन माझ्या आयुष्यामध्ये जोडलो होतो, माझ्या आयुष्यामध्ये काय बदल होईल हा फक्त छोटा विचार केला आणि कामाला सुरुवात केली. आता ज्या इंडस्ट्रीमध्ये नोकरी करतो त्या इंडस्ट्रीमध्ये वर्षाचे पॅकेज किती होतं? 2,10,000 होतं. इथं काय सांगायला आठवड्याचं 2,10,000 पटले असतील. मी म्हटलं मला इथं खोटं म्हणजे खोटं बोलायला बोललं, खोटं सांगायला बोललं. विश्वास ठेवला, ठीक आहे म्हटलं प्रोडक्ट कसे आहेत आपण वापरतोय, वर्ल्ड क्लास प्रोडक्ट वापरूया. मी ज्यावेळेला बिझनेस सुरुवात केला तेव्हा डोक्यात काय आलं की प्रोडक्ट चांगले आहेत, 2,10,000 मला नको आहेत, मला काय करायचं एवढं सांगा. ज्या दिवशी काम करतो त्या दिवशी 9ला जात होतो, संध्याकाळी 5:30ला घरी येतो. आता 9 ते 5:30 कामावर ड्युटी होती, 5:30 नंतर घरी आल्यानंतर आपण काय करतोय मोस्टली एक तर टीव्हीमध्ये वेळ देतोय, दुसऱ्या मुलांच्या वेळ देतोय, तिसरं काम काय करतोय, जगातलं सगळ्यात मोठं काम जे मी करत होतो कट्ट्यावरती बसून गप्पा मारणे. काय मोदीने काय करायचं आहे, मोदीने काय करायचं माहित होतं का मला, काय मी काय करायचं मला माहित होतं. आणि इंडस्ट्री आल्यानंतर मला कळलं की मी काय करायचं आहे आणि कामाला सुरुवात करत गेलो. नोकरी करत असताना संध्याकाळचे 3 तास जे राहत होते ते 3 तास मी कंपनीवर दिले आणि 3 तास माझ्या आयुष्यामध्ये टीमबरोबर दिल्यानंतर, कंपनीवर दिल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये पहिला बदल झाला. ऐकायला आवडेल काय?
येस.
पहिला बदल झाला म्हणजे इंडस्ट्री माध्यमातून माझ्या घरामध्ये पार्ट टाईममध्ये 30,000 रुपयाचं पहिलं इन्कम आलं. 30,000 रुपये कमी आहेत का? 30,000 मध्ये गरजा पूर्ण होणार का नाही होणार? गरजा पूर्ण होत गेला माणूस कसा विचार करतोय? स्वप्ना विचार करतोय. आता गरजा पूर्ण होत गेल्यानंतर स्वप्ना विचार करत गेलो, स्वप्न पूर्ण होण्यासाठी इंडस्ट्री सुरुवात केली होती. बघा इथं आज आपण काम करतोय, आज इचलकरंजीमध्ये 10,000 रुपयामध्ये काय चालू होतंय का? 10,000 मध्ये कुठला बिझनेस चालू होतोय का? नाही चालू होत. इथं काय होतोय, 10,000 मध्ये चालू होतोय का 0 रुपयामध्ये? 0 मध्ये. आपल्याला इथं काय करायचं, फक्त दुकान बदलायचं आहे. आपण ज्या दुकानातून माल घेतोय तिथून ते दुकान बदलून आपल्या इंडस्ट्रीतून माल घ्यायचा, मटेरियल घ्यायचं आहे. दुकान बदलल्यानंतर आपल्या हिशोबामध्ये इन्कम येणार का नाही येणार? इन्कम येणार. आणि इन्कम येण्याची सुरुवात झाली. मला सांगायला अभिमान वाटतोय बघा, ज्या दिवशी इंडस्ट्रीमध्ये आलो त्यावेळी वाटत नव्हतं की एवढं इन्कम घेऊ शकेल, ह्या फील्डला जाऊ शकेल. सुरुवात करत गेलो, कामाला सुरुवात करत गेल्यानंतर माणसामध्ये आपण सगळे मराठी आहे का आपण अमेरिकन आहे? मराठी. मराठी माणसा इगो का असतोय? मी कुणाच्या दारात जाणार पण नाही, म्हणजे मी पण गेलो नाही दारात, माझा बाप पण दारात गेला नाही. एक एक्झाम्पल देणार थांबेन. बघा, आपण ज्या आपला स्वतःचा ज्यावेळा जन्म झाला त्यावेळा जन्म कुणा दारात झाला? दवाखान्या दारात झाला. जन्म झाल्यानंतर शाळेसाठी आपण कुठे गेलो? शिक्षणाच्या दारात गेलो. शिक्षणासाठी शिक्षणानंतर नोकरी कुठे गेलो? नोकरी मागायला गेलो मालकाच्या दारात. बरोबर. नोकरी लागली, नोकरी लागल्यानंतर मुलगी मागायला कुठे गेलो?
कुठे गेलो? मुलगीच्या वडिलाच्या दारात, बरोबर. लग्न झालं, संसार खूप चांगला झाला, इन्कम चांगला झाला, मग व्यक्ती पण चांगला होता. तो एक्सपायर झाला. एक्सपायर झाल्यानंतर त्या व्यक्तीला कुठं जाळतात का पुरतात? मशाना दारात. मला तुम्हाला सांगायचं एकमेक गोष्ट बघा, आपण जन्मापासून मृत्यूपर्यंत कुणाच्या ना कुणाच्या दारात जातो का सांगा. मग हा बिझनेस घेऊन जर दुसऱ्या दारात जाऊन त्याच्या घरामध्ये आज चांगलं आरोग्य, चांगले पैसे, त्यांचे सगळे स्वप्न पूर्ण होत असतील, दुसऱ्या दारात जाणं योग्य आहे का अयोग्य आहे? योग्य आहे. हे करत आम्ही गेलो आणि खूप चांगल्या पद्धतीने टीम तयार झाली, टीमच्या मध्ये इन्कम येत गेलं. माझ्या लाईफमध्ये बराचसा बदल होत चालला. मी स्वप्न पूर्तीकडे चाललोय. तुम्हाला तुमच्या गरजापासून स्वप्नापर्यंत येण्यासाठी विश करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.